आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आर्मी डे परेड फक्त लष्करी सामर्थ्याचे प्रदर्शन नाही, तर ती सैन्याने जनतेशी कसे जोडले आहे याचा सन्मान आहे. प्राचार्य डॉक्टर SS Patil. Jat तालुक्यातील महाविद्यालयाची NCC विभागाची छात्र ज्युनियर अंडर ऑफिसर सुदीक्षा सुभाष भोसले हिची आर्मी डे परेडसाठी संपूर्ण देशातून महिला तुकडीच्या संचलनासाठी सहभागी झाले होते. म्हणून राजे रामराव महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील यांच्या हस्ते नुकताच सत्कार करण्यात आला. त्यावेळी अध्यक्षीय भाषणामध्ये प्राचार्य डॉक्टर SS Patil बोलत होते. ते पुढे म्हणाले, आर्मी डे दरवर्षी 15 जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी लेफ्टनंट जनरल KM Cariappa यांनी 1949 साली पहिल्या भारतीय सेना प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारली होती. त्याआधी हे पद British general Francis Rob Bucher यांच्याकडे होते. आर्मी हे या मुख्य उद्देश म्हणजे भारतीय सैन्याच्या शौर्याचा सन्मान करणे आणि त्यांच्या बलिदानाची कृतज्ञता व्यक्त करणे. यामध्ये परेड, आधुनिक श्वसानांचे प्रदर्शन आणि सैन्याच्या व NCC छात्रांच्या विविध तुकड्यांच्या उत्साहपूर्ण संचलन असतो. पुणे हे भारताच्या लष्करी इतिहासात एक महत्त्वाचे स्थान आहे. येथे NDA आणि साउदर्न कमांड मुख्यालय आहे. याशिवाय मराठा साम्राज्याची असलेली ऐतिहासिक नाळ आणि सैनिकी प्रशिक्षणाचे केंद्र म्हणून पुण्याचा विशेष सन्मान आहे. यामुळे 2025ची आर्मी डे परेड पुणे येथे झाली. कुमारी सुदीक्षा भोसले हिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SS Patil, Shri Swami Vivekananda शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक अभयकुमार साळुंके, सचिव सौ गावडे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमावेळी महाविद्यालयाचे NCC विभाग प्रमुख कॅप्टन PA Sawant, महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक इंगळे सर यांनी केले, तर आभार डॉक्टर सतीश पडोळकर यांनी मानले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.